हॅलो फ्रेंड्स, एकेच ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आता आम्ही चाललो आहे नदीवर, बैलांना पाणी पाजायसाठी नेतो आहे, अथर्वच्या बैलांना. तर चला तर जाऊया आता आपण डायरेक्ट नदीवर. इकडं आतमध्ये त्यांना सोडलं आहे चरायला, बघू शकता तुम्ही इथं आतमध्ये आहेत.
यो कुठे गेला?
मग तुम्हाला दाखवतो. हा बघा तिकडं पुढं आहेत, बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो तुम्हाला. अथर्वचे बैल आहेत आपल्या.
यो कुठे गेला?
चला बघूया, बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो. हे बघा अथर्वचा बैल आहे. शिरप्या घाबरतोस काय?
गेला.
हे बघा कसा चरतोय, बांधून ठेवलेले आहे त्यांना इकडं. हा इथं एक आहे आणि एक दुसरा आहे तो तिकडं आहे. त्याला घेऊन ये पहिली.
मला घ्यायला लागेल.
दोरी बघ केवढी बांधलेली आहे त्याला.
पळून जातील म्हणून.
त्यांना खूप मोठीच्या मोठी अशी दोरी. मग आपण न्यायची कशी? इथून सोडून न्यायची ना छोटी. त्यांना एक कशी एकदम लांब लचक दोरी बांधून झाडाला ठेवलेली आहे.
त्याला सोडतो
बघा त्या झाडापासून बघा एवढी मोठी दोरी बांधून ठेवलेली आहे इथं, कारण पळतात. इथं ठेवली की कसं दिवसभर फिरत असतात. तो बघा अथर्व तिकडे गेलाय त्याला आणायला. हा बघा कसा खातोय बकासूर. याचं नाव काय आहे? त्याचं नाव काय आहे? आणि त्याच्या अथर्वला काय त्या बैलाला बांधलेली दोरी काय सोडता येत नाही हा, त्याच्यामुळे मी जातोय. आणि ह्याच्यासोबत मी पहिल्यांदाच आलोय, कारण हा नवीन आणलेला आहे. काय बाबा मारू नको रे मला. हा नवीनच आणलेला आहे, त्याच्यामुळं त्याच्यासोबत कशी सवय आहे, कारण नांगर विंगर धरतो तेव्हा ह्याला नांगराला धरलेली तेव्हा होतो, पण तेव्हा कसा तो नांगराला धरलेला होता. बघूया दोरी सोडतो पटापट पहिली. हे बघा आता अथर्वनं घेतले दोन्ही बैलांना आणि निघालो आता आम्ही. हे अरे मस्ती करेल त्याला पुढं कर. हे बघा आता दोघांना पण घेतले तर वो आणि पुढं आहे, त्याच्यानं काय जात नाही तो, त्याला अजून खायचं आहे. अथर्वची राजा सर्जाची जोडी.
घेऊन निघालेत आता नदीवर नेतो यांना पाणी पाजायला. हे बघा आता चाललेत मस्तपैकी रस्त्याला, नदीवर घेऊन चाललोय पाणी पाजायला. आपली नेहमीची नदी 5 मिनिटाच्या अंतरावर जी आहे ती नदी काय सांगायला नको तुम्हाला, कारण आपल्या रोजच्या माशा खेकड्यांच्या व्हिडिओमधली नदी तिकडं पण वाट्या लावायला जातो, तिकडंच चाललो आहे आता आपण ह्या बैलांना घेऊन पाणी पाजायला. आणि मालक घाबरत आहे, पाटणं येऊन मला मारला तर काय करू. गवारी घाबरतोय कारण तो आज पहिल्यांदाच दोन बैलांच्या मध्ये थांबलाय, नाहीतर मधी पप्पाच असतात त्याचे, नाहीतर मम्मीच असते. त्यामुळे भीती वाटते जर मागणं जर तो बैल गेला धावत आणि घेतला आणि शिंगावर तर काय करायचा. काय त्यांना काय पायात अडकली दोरी. तर गवाऱ्याची करामत बघा, त्या बैलाला पायात अडकवला नाही दोरी, तो गेला तिकडे पुढं, एक बैल गेला पुढं आणि ह्यान पायात दोरी अडकवून बसलाय. धावू नको नाही तर तो धावल. थांब, ह्याची दोरी दे माझ्याकडे, त्याला पकड तू. थांब थांब, चल. आता मी ह्याला घेतलोय कारण तो बैल सुटलाय आणि धावतोय पुढं. तो बघा तुम्ही बघू शकता. गवाऱ्याला काय बैल ऐकत नाहीत, दोन बैल घेऊन जायला तो घाबरतो खूप. बैलाला जरा रस्सी बांधलेली आहे ती शिंगातून बांधली नाही, त्याच्यामुळे तो वाकडा वाकडा चालायला लागला. जरा चेंज करायला पाहिजे आता, थोड्या वेळानं करतो. सकाळपासून चरतायत, पूर्ण दिवसभर चरले तरी काय त्यांचे काय पोटं भरत नाहीत, अजूनपर्यंत खातच होतं. आता कसं दिवसभर जर त्यांना चरायला सोडली तर जेवढा खाता येईल तेवढं ते खाऊन घेतात. आणि एकदा आपण वाड्यामध्ये ठेवली की मस्तपैकी निवांत बसून एकदम रवंथ करतात. तर आपल्याला चरायला त्या टाईमला फटाफट खाऊन घ्यायचं आणि ते खाल्लेलं सगळं अन्न ते रिटर्न तोंडात काढू शकतात. आणि जेव्हा वाड्यात जातात तेव्हा ते रवंथ करत बसतात.
एक खासियत आहे. ते बघा, आता आलेत दोघं पण. बघू शकता, नदीला पाणी अजून आहे भरपूर, पण शेवाळ पण खूप झालं आहे. बघा किती तहान लागली होती त्यांना. हा एक तिकडं आहे मला घेऊन घाबरतो दोघांना घेऊन. पार्टनर लात मारला तर काय करू? लात मारला तर आता नदीत जाक टाकतील तुला, टेन्शन नको घेऊ. हे बघा कसे पाणी पितायत. हा
पाणी मारू का यांच्यावर?
नको, झालेलं आहे पाणी पिऊन. त्यांच्या मधी मधी उभा राहा, मधी उभा राहा एक.
दोघं पण फिरतायत तर काय सांगू.
चला आता पाणी बिणी पाजून झालाय, आता परत घेऊन जातो आम्ही आणि परत तिथंच त्यांना ठेवणार आहोत. तिथं ते चरायला बांधलेली होती, म्हणजे आता संध्याकाळपर्यंत चरतील आणि मग संध्याकाळी त्यांना वाड्यात न्यायचे आहे बांधायला, कारण अजून घराच्या जवळ जो खनावटा बांधतात तो काय झाला नाही, त्याच्यामुळं सध्या तो पावसाळ्याचा वाडा आहे तिकडंच बांधायला नेतात. जिकडं आपण काजूंना जातो तिकडच्या साईडलाच वाडा आहे. तुम्हाला जर आधीचा व्हिडिओ बघितला असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला तो दिसेल वाडा कुठं आहे, घरापासून किती अंतरावर आहे. इकडं आपण पेंडे घेऊन गेलेलो लास्ट टाईम, ती एक व्हिडिओ आहे, तर तुम्ही बघितली नसेल तर आपल्या चॅनलवर बघू शकता.
आपला.
शिरप्या कसा भागवतोय त्याला तो अरे त्यानं भरपूर खाल्ला नाही, त्याला धावतोय काय, तो सकाळपासून एवढा खातोय आणि त्याला आता धावतोय. आणि तो बैल पण आपला त्याला मस्त प्रतिसाद देतोय, तो पण फटाफट चाललाय.
दगड निघाली.
त्याच्या पायात मजबूत झालाय ना पायात, तो तयार झालाय चांगला. तर हा बैल जेव्हा आणलेला ना तेव्हा खूप बारीक होता आणि ह्यावर्षी मस्त तयार झालाय मजबूत, कारण त्यांना खायला वगैरे एकदम पद्धतशीर असतो. 2 टाईम सकाळी नंतरला सकाळी 11-12 वाजेपर्यंत ते चरायला जातात. त्यानंतरला मग 12ला जेव्हा घरी घेऊन येतो तेव्हा थोडाफार पेंडा वगैरे, त्यानंतर परत संध्याकाळी चार असते.
त्याच्यामुळे आता एकदम मस्त मजबूत झाले दोन्ही पण. तो ह्याच्यापेक्षा तो एकदम मजबूत झाला आहे. हा पण होईल आता हळूहळू, कारण आता आपल्याकडे हा पाहुणा आहे अजून पण 4 महिने झालेत. पावसाळ्याच्या टाईमला आणलेला आहे, म्हणजे साधारण जूनमध्ये आणलेला होता. चला तर आता ह्यांना आम्ही तिकडंच तिकडून आणले, तिकडे नेऊन बांधतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून कोकणातील नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील आणि शिरप्याच्या करामती पण तुम्हाला बघायला मिळतील. हा बघा, आता सरळ चालला होता, त्याला परत गोल गोल फिरवतोय. असा आपला करामती शिरप्या आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.